जय जय रघुवीर समर्थ. आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांचा शक्तिशाली मंत्र, अत्यंत प्रभावशाली, अतिशय पवित्र. हा मंत्र 11 वेळा ऐकल्यावर जीवनात अडथळे दूर होतात, मन शांत होते आणि स्वामींचे आशीर्वाद लाभतात. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी समर्थाय नमः. अक्कलकोट महाराजांनी एका भक्ताच्या दारिद्र्याचा नाश केला. भीती नको, स्वामी समर्थ सांगत त्यांना मार्ग दाखवला. काही दिवसातच त्यांचे सर्व संकट संपले. एका आजारी भक्ताला डॉक्टरांनी आशा सोडली होती, पण स्वामींच्या नावाचा जप करताच त्याची प्रकृती दिवसेंदिवस सुधारत गेली. आज तो पूर्णपणे निरोगी आहे. स्वामी समर्थांच्या नावाने अनेकांना नोकरी, पैसा, शांती आणि सुख लाभल्याचा हजारो अनुभव लोक सांगतात. स्वामींवर श्रद्धा ठेवली की चमत्कार आपोआप घडतात. हा मंत्र रोज सकाळ संध्याकाळ ऐका. स्वामी समर्थ तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करतील. स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.